नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard यूट्यूब चॅनलवर. तर आजचं तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल आज आपला टॉपिक काय असणार आहे. आज आपण काही डीव्ही लिस्ट बघणार आहोत. ZPचीच अपडेट आहे, ZPच्या काही डीव्ही लिस्ट आज आपण बघणार आहोत. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया कोणकोणत्या ZPच्या त्या डीव्ही लिस्ट आहे आणि कोणकोणत्या पदांच्या आहे. पण पुढे जाण्यापूर्वी मी आज एका ZPची एका पदाची तुम्हाला अंतिम निवड यादी दाखवणार आहे. कोणत्या ZPची ती कोणत्या पदाची ते आपण एंडिंगला बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. तर आता सगळ्यात पहिले इथे डीव्ही लिस्ट तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, कोणत्या ZPची, सोलापूर ZPची आहे. तर आता इथे बघा तुम्हाला पद दिलंय, पद कोणतं आहे, आरोग्य सेवक पुरुष 50% हे पद आहे. तर हे बघा इथं खाली आल्यावर तुम्हाला इथे तारीख दिलेली 27 तारखेला तुमचं कागदपत्र पडताळणी होणार आहे. 27 म्हणजे उद्याच तुमची कागदपत्र पडताळणी असणार आहे. टायमिंग काय असणार आहे 11 वाजता. आणि इथे बघा तुम्हाला हे ठिकाण दिलेलं आहे डार्क याच्यात, या ठिकाणी तुम्हाला पोचायचं आहे. तर आता जी लिस्ट आहे ती आपण आता खाली जाऊन बघणार आहोत. खाली आल्यावर इथे बघा तुम्हाला लिस्ट दिसेल, आरोग्यसेवक पुरुष 50%ची ही लिस्ट आहे. ज्यांनी सोलापूर ZPत या पदाला अप्लाय केलं आहे त्यांनी चेक करून घ्यायचं आहे त्यांचं नाव आहे का नाही. इथे तुम्हाला रोल नंबर दिला आहे, त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर, इथे कॅटेगरी दिली आहे, त्यानंतर इथे पण कॅटेगरी दिलेली तुमची, इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिलेली आहे, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे आणि मग इथे तुमचे मार्क दिलेले आहे. अशा प्रकारे ही सोपी लिस्ट आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे तुमचं नाव आहे का नाही. ज्यांनी सोलापूर ZPत या पदाला अप्लाय केलं आहे त्यांनी चेक करून घ्या आणि त्यांची कागदपत्र पडताळणी 27 तारखेला म्हणजे उद्याच होणार आहे. तर इथे खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला ही पूर्ण लिस्ट दिसेल, तुम्ही हे बघून घ्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला कागदपत्र काय काय लागणार आहे त्याच्यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघून घ्या. तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, सर्व पदांसाठी जवळजवळ सारखेच डॉक्युमेंट लागणार आहे, फक्त एक दोन डॉक्युमेंट वेगळे लागणार आहे. हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ एकदा जाण्यापूर्वी नक्की बघून घ्या. तर आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया. तर इथे बघा पुढची डीव्ही लिस्ट कोणत्या ZPची, धाराशिव ZPची, पद कोणतं आहे, आरोग्य सेवक पुरुष 50% या पदाची डीव्ही लिस्ट आहे. इथे तुम्हाला खाली पूर्ण लिस्ट दिसत असेल. इथे बघा तुम्हाला बैठक क्रमांक दिलेला हा, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलं आहे, नंतर इथे तुमची जन्मदिनांक, नंतर इथे तुमची ओरिजिनल कॅटेगरी दिलेली आहे, त्यानंतर तुमचं कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्शन झालं ते इथे दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुम्हाला किती मार्क पडले ते इथे दिलेले. अशी सोपी लिस्ट ही, तुम्ही एकदा ही लिस्ट बघून घ्या. इथे खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल, ही लिस्ट तुम्ही एकदा नीट बघून घ्या. त्यानंतर इथे बघा त्याच लिस्टच्या आपण इथे खालच्या पेजवर आलेलो आहे. हे का आलेलो आहे, कारण आपण बघत होतो की तुमची कागदपत्र पडताळणीची तारीख काय असणार आहे, ठिकाण काय असणार आहे, पण त्यांनी या लिस्टमध्ये काहीच इन्फॉर्मेशन दिलेली नाही. आता ज्यांचं यात नाव आलेलं आहे त्यांनी काय करायचे, त्यांचे ईमेल चेक करायचे, सर्व माहिती त्यांना ईमेलवर येऊन जाणार आहे. तुमची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, कुठे होणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला ईमेलवर येऊन जाईल. त्यामुळे ज्यांचं यात नाव आहे त्यांनी त्यांचे ईमेल ID नक्कीच चेक करा. तर आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया.
तर इथे बघा पुढची DV list कोणत्या ZPची आहे, तर पुढची DV list पण धाराशिव ZPचीच आहे, कंत्राटी ग्रामसेवक या पदाची. इथे बघा तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. इथे तुम्हाला तुमचा बैठक क्रमांक दिसून जाईल, त्यानंतर इथे तुमचं नाव, त्यानंतर इथे जन्मदिनांक, नंतर इथे तुमची कॅटेगरी, त्यानंतर इथे तुमचा आरक्षणाचा कॉलम दिला आहे आणि मग इथे तुमचे मार्कांचा कॉलम दिलेला आहे. अशा प्रकारे ही सोपी लिस्ट आहे. तुम्ही इथे खाली स्क्रोल केल्यावर हे बघा तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल, ही तुम्ही बघून घ्या. तुमचं नाव आहे का नाही यात ते तुम्ही शोधून घ्या. तर आपण आता बघूया तुमची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे. तर आता इथे बघा हे शेवटचं पेज आहे, या लिस्टमध्ये पण काही माहिती दिलेली नाही आहे. तुमची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, टाईम काय असणार आहे, कुठे होणार आहे. यांनी पण काय करायचे, त्यांचे ईमेल ID check करायचे, जे काही तुमचे रजिस्ट्रेशन ईमेल ID ते चेक करा, तुम्हाला सगळी माहिती त्याच्यावरच येऊन जाईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला कागदपत्र कोणते कोणते लागणार आहे याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओत तुमचे सगळे डाऊट क्लिअर केलेले, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. तर आता आपण पुढची लिस्ट बघूया. इथे बघा पुढची लिस्ट दिलेली, पुढची लिस्ट कोणत्या ZPची, बीड ZPची, तर कोणत्या पदाची, तर इथे बघा तुम्हाला पद दिसत असेल या पॅसेजमध्ये. इथे तुम्हाला हे बघा आरोग्यसेवक महिला या पदाची ही DV list आहे. तर इथे बघा तुम्हाला खाली आल्यावर ही पूर्ण लिस्ट दिसेल. इथे बघा तुम्हाला गुणवत्ता यादीतील क्रमांक दिसेल, त्यानंतर इथे तुमचं नाव दिसेल, नावासमोर तुमचा बैठक क्रमांक दिला आहे, त्यानंतर इथे तुमचे मार्क दिलेले आहे, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी. तर आता इथे त्यांनी एक कॉलम केलेला आहे. इथे बघा तुम्हाला इथे पुढे उपस्थित राहण्याचा दिनांक दिलेला आहे. इथे त्यांनी काय म्हटलंय, अनुक्रमांक 1 ते 50 मध्ये ज्यांचं नाव येतं त्यांनी 28 तारखेला यायचंय. अशा प्रकारे ज्यांचं 1 ते 50 मध्ये नाव आहे त्यांनी 28 तारखेला यायचंय. इथे खाली बघितलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. तर आता 50च्या पुढचे जे काही आहे त्यांची 29 तारखेला होणार आहे. त्यानंतर इथे बघा इथे खाली 30 तारखेला पण कागदपत्र पडताळणी होणार आहे. इथे कोणाची होणार आहे, ज्यांचं नाव 101 ते 150 एवढ्या याच्यात आहे त्यांची कागदपत्र पडताळणी 30 तारखेला होणार आहे. अशा प्रकारे ही पूर्ण लिस्ट तुम्ही चेक करून घ्या. ज्यांनी बीड ZPमध्ये या पदासाठी अप्लाय केलेले आहे त्यांनी ही लिस्ट नक्की चेक करा. तुमची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे ते एकदा बघून घ्या. ठिकाण काय असणार आहे ते तुम्हाला वरती दिलेलं आहे ते आपण बघूया. तर आता इथे बघा तुम्हाला इथे टायमिंग दिलेलं आहे. तुमची जी पण तारीख आहे त्या तारखेला तुम्हाला 11 वाजता उपस्थित राहायचं आहे. आणि इथे बघा जिल्हा परिषद सभागृह, नवीन प्रशासकीय इमारत, जिल्हा परिषद बीड या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचे कागदपत्र पडताळणीला. तुम्हाला कागदपत्र कोणते लागणार आहे त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या एकदा कागदपत्र पडताळणीला जाताना. तर आता आपण पुढची लिस्ट बघूया. तर इथे बघा पुढची लिस्ट कोणत्या ZPची, कोल्हापूर ZPची. कोल्हापूर ZPच्या कोणत्या पदाची, इथे बघा आरोग्यसेवक पुरुष 50%ची लिस्ट आहे. कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, 26 तारीख म्हणजेच आजपासून सुरू झाली आहे तर 28 तारखेपर्यंत असणार आहे. सकाळी 10 वाजता तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. कुठे उपस्थित राहायचं आहे तर इथे बघा आरोग्य विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर या ठिकाणी तुम्हाला इथे उपस्थित राहायचं आहे. इथे तुम्हाला पत्ता दिलेला आहे. त्यानंतर आता आपण खाली लिस्ट बघूया.
इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. इथे तुम्हाला बैठक क्रमांक दिला आहे, इथे गुणवत्ता यादीतील क्रमांक, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी दिली, त्यानंतर इथे तुमचं नाव आणि इथे तुमचे मार्क दिले. अशा प्रकारे ही तुमची लिस्ट दिलेली. एकदा तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. यात तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहे त्याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो बघून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल, तुम्ही सगळी लिस्ट बघून घ्या तुमचं नाव आहे का नाही. तर आता आपण पुढची लिस्ट बघूया. तर आता पुढची लिस्ट कोणत्या झेडपीची, कोल्हापूर झेडपीचीच आहे. पद कोणतं असणार आहे तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल कंत्राटी ग्रामसेवक हे पद असणार आहे. त्यांची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, 27 तारखेला होणार आहे. सकाळी 11 वाजता त्यांनी उपस्थित राहायचे दिलेल्या ठिकाणी. तर आता ठिकाण बघूया आपण. तर आता इथे बघा 11 वाजता ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर इथे तुम्हाला उपस्थित राहायचं. इथे तुम्हाला ठिकाण दिलेलं आहे. आपण जी माहिती बघितली ती इथे तुम्हाला दिलेली आहे. तर आता 27 तारीख म्हणजे तुम्हाला उद्या उपस्थित राहायचे. 28 तारखेला पण तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर आता इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला इथे बघा तुम्हाला ही लिस्ट दिसेल. तर आता आपण जी मगाची कोल्हापूर झेडपीची लिस्ट बघितली त्यांनी पण हेच डॉक्युमेंट न्यायचे. या लिस्टवरच मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, कोणतं डॉक्युमेंट तुम्हाला कसं काढायचं आहे, कोणतं डॉक्युमेंट तुम्हाला कोणत्या पदासाठी लागणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघून घ्या, चॅनलवर आहे तो व्हिडिओ. तर आता खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला लिस्ट दिसेल. इथे बघा तुम्हाला लिस्ट दिलेली आहे. इथे तुमचा बैठक क्रमांक दिला आहे, इथे तुमची कॅटेगरी दिली, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमचे मार्क दिले. अशा प्रकारे ही सोपी लिस्ट आहे. एकदा ही तुम्ही तुमची लिस्ट बघून घ्या, तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही आज शोधून घ्या. ज्यांनी कोल्हापूर झेडपीत या पदाला अप्लाय केले त्यांनी त्यांचं नाव नक्की शोधून घ्या. तर आता आपण पुढची लिस्ट बघूया. तर आता ही बघा ही शेवटची लिस्ट आहे. मी तुम्हाला बोललो होतो व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी तुम्हाला एक अंतिम निवड यादी दाखवणार आहे. तर ही तीच आहे. ही कोणत्या झेडपीची, जालना झेडपीची. तर कोणत्या पदाची, इथे बघा तुम्हाला पद दिसत असेल आरोग्यसेवक महिला या संवर्गातील दिनांक 5/8/2024 व दिनांक 6/8/2024 रोजी मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावण्यात आलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी. म्हणजे ही तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट आहे. आरोग्यसेवक महिलेची ही पहिली फायनल सिलेक्शन लिस्ट आहे, ती पण जालना झेडपीची. इथे तुम्ही बघून घ्या, अजून कोणत्याच झेडपीच्या फायनल लिस्ट लागलेल्या नाही या पदाच्या. ही पहिली लिस्ट आहे आणि इथे ही सोपी लिस्ट आहे. इथे बघा तुमचा हजेरी क्रमांक दिला आहे, इथे तुमचा नोंदणी क्रमांक, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी, इथे तुमचे मार्क दिले आणि तुमचं कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्शन झालं ते इथे दिलेलं आहे. तर आता ही लिस्टमध्ये तुमचं नाव तुम्ही शोधून घ्या. इथे तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला इथे पूर्ण लिस्ट दिसून जाईल. तुम्ही तुमचं नाव नीट शोधून घ्या, तुमचं नाव आहे का नाही. ज्यांनी या झेडपीत या पदासाठी अप्लाय केले त्यांनी त्यांचं नाव नक्की शोधून घ्या. ज्या कोणी तुमच्या मैत्रिणी असतील ज्यांनी आरोग्य सेविका या पदासाठी या झेडपीत अप्लाय केलेलं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर आज आपण एवढ्या डीव्ही लिस्ट बघितल्या आणि ही एक अंतिम निवड यादी बघितली. अजून काही झेडपीच्या कागदपत्र पडताळणीच्या लिस्ट यायच्या बाकी आहे. ती अपडेट आली की मी ती तुम्हाला चॅनलमार्फत देऊन टाकेल. मला भरपूर कमेंट येत होत्या सांगली झेडपीची कधी होणार आहे, तर सांगली झेडपीतर्फे अजून कोणतीच अपडेट आलेली नाही. ती अपडेट आली का मी ती पण तुम्हाला व्हिडिओमार्फत देऊनच टाकेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे पेसा जिल्ह्यांच्या आता काही दिवसातच निकाल लागायला सुरुवात होईल.
त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. निकाल जसा लागेल तसं मी या चॅनलवर अपडेट टाकणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन पण प्रेस करायचे, त्याने तुम्हाला नोटिफिकेशन एकदम लवकर भेटेल. आणि ज्यांचं ZPमध्ये सिलेक्शन राहिलेलं आहे काही मार्कांनी, त्यांच्यासाठी मी भरतीचे अपडेट पण टाकत असतो, ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी एज्युकेशन रिलेटेड कंटेंट पण टाकत असतो, ते पण तुम्ही नक्की बघत जा. ज्या काही तुमच्या भरतीच्या एक्झाम होत्या त्याच्यासाठी जे IMP topic आहे तेच आपण या चॅनलवर कव्हर करत असतो, त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या व्हिडिओ संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.